नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे Dhanashree रेसिपीमध्ये. तर आज मी तुम्हाला भेंडीची भाजी याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर भेंडी अजिबात चिकट होणार नाही, काही टिप्स व ट्रिक्स आहे तर ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व चला तर मग साध्या सोप्या पद्धतीची ही भेंडीची भाजी खाण्यासाठी तेवढी चविष्ट व चमचमीत अशी लागते, तर नक्कीच करून पहा, तुम्हालाही आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर इथे भेंडी चिरताना स्वच्छ अशी धुवून घ्यायची व धुवून घेतल्यानंतर थोडेसे त्याला नॅपकिनच्या साहाय्याने कोरडे करून घ्यायचे व चिरताना खूप बारीकही चिरायचे नाही, तर अगदी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही त्याला कट करू शकता. खूप बारीक कट केली तर ती चिकट होते, त्यामुळे अगदी बारीक कट करायची नाही. कढईमध्ये आता मी इथे दीड चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं की मी तेलामध्येच मीठ टाकते, त्यामुळे भाजीला चव खूप छान अशी येते. तेल व थोडंसं मीठ तापलं की त्यानंतर इथे मी हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या कट करून टाकल्या म्हणजे त्यामुळे आपली भा भेंडी चिकट होत नाही. तर कोणी मिरची बारीक करून टाकतं, तर बारीक केल्यामुळे आपली भेंडी थोडीशी चिकट होते. त्यानंतर लसूणही मी अशा प्रकारे चिरून टाकलेला आहे. तुम्हाला ठेचून टाकायचं असेल तर टाकू शकता, पण चिरलेला लसूण व मिरची यामुळे भेंडीची चव अधिकच वाढते व त्यामुळे भेंडी चिकट होत नाही. छान असं खरपूस भाजल्यानंतरनी आपण चिरून घेतलेली जी भेंडी आहे तर ती टा आधी थोडीशी टाकून सर्व सर्व मिक्स करून घ्यायचे, म्हणजे सर्वीकडून आपला मिरची व लसूण लागेल व एकदम भेंडी टाकली तर हलवता न आल्यामुळे आपली मिरची व लसूण करपू शकतो, त्यामुळे थोडी थोडी टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायची व त्यानंतर राहिलेली सर्व भेंडी टाकून छान अशी मिक्स करून घ्यायची. शक्यतो जर लोखंडाच्या कढईमध्ये कराल तर खूप छान अशी होते, अजिबात चिकट होत नाही. त्यानंतर भेंडी शिजवताना सुरुवातीला हाय गॅसवरती शिजवायची, त्यानंतर बारीक करून छान अशी शिजवून घ्यायची, अजिबात चिकट होत नाही. या ट्रिकने नक्की करून पहा. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा व सबस्क्राईब करा.